पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील हातनूर येथील चोवीस वर्षीय महिला आपल्या तीन वर्षाच्या मुलीसह शेतात काम करण्यासाठी जाते म्हणून दोन मार्च रोजी सकाळी दहाच्या सुमारास घरून निघून गेली. या विवाहित महिलेचा सर्वत्र शोध घेतल्यानंतर आढळून न आल्यामुळे पतीने दिलेल्या खबरेवरून तीन मार्च रोजी रात्री अकरा वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हातनूर येथील रहिवासी असलेल्या चोवीस वर्षीय विवाहित महिलेने आपल्या तीन वर्षाच्या मुलीला दोन मार्च रोजी सकाळी दहाच्या सुमारास शेतात काम करण्यासाठी जाते म्हणून घरून घर सोडले. या विवाहित महिलेचा नंतर सर्वत्र शोध घेतला असता आढळून न आल्यामुळे या विवाहितेचा पती संतोष लक्ष्मण शिंदे, वय तीस वर्ष, राहणार हातनूर यांनी दिलेल्या खबरेवरून मिसिंग दाखल करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत.